घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या 17 ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे आता आज कोर्टामध्ये आपल्याला खूप मोठा जबरदस्त सीन पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. म्हणजे कोर्टामध्ये आता स्वतः स्वतः मास्क मॅन समोर येऊन हजर राहणार आहे आणि जानकीचा भूतकाळ सुद्धा उलगडणार आहे. 17 ऑक्टोबरच्या भागामध्ये अवंतिका खाली आलेली आहे आणि अवंतिका जानकीला सांगतेय, वहिनी इकडे या. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, अगं काय झालं, तू का इतकी अस्वस्थ झालीस? यावरती ती आता जानकीचे पाय धरते आणि आज तुमचे जितके आभार मान तितके आभार मानायला कमी आहेत असं म्हणायला लागते. त्यावरती जानकी म्हणते, अगं असं काय करतेस, कसले आभार मानतेस? यावरती आता इकडे अवंतिका सांगायला लागते, आज जर का तुम्ही नसतात ना तर तर मात्र सौमित्राचं काय झालं असतं मला खरंच माहीत नाही आहे. म्हणजे आज तुम्ही होतात ना म्हणूनच म्हणूनच सौमित्र आता इकडे सुखरूप परत आलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगते, अवंतिका अगं असं काय करतेस, तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस. हे बघ सौमित्र भाऊजींना काही होणार नाहीये. यावरती मग अवंतिका सांगायला लागते, नाही वहिनी तुम्ही आहात ना म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. म्हणजे अहो तुम्ही ते शूज पाहिले नसतेस तर आज काय अवस्था झाली असती ह्या सगळ्याचा मला आता विचारसुद्धा करवत नाहीये. असं म्हटल्यावरती जानकी सांगायला लागते, अगं नाही असं काही नाहीये. त्यावरती सुमित्रा म्हणते, काय गं काय झालं, तू असं का म्हणतीयस? यावरती मग आता सौमित्र सांगतो, अगं काही नाही आई, मी ज्या वेळेला घरातून बाहेर पडलो होतो ना त्यावेळेला मला किडनॅप करण्यात आलं होतं आणि मला किडनॅप करून ना मला त्या गुंडांनी मास्कमॅनचे कपडे घातले होते. मास्कमॅनचे कपडे घालून त्यांनी आता मला मला तिकडे किडनॅप करून बसवून ठेवलं आणि ज्या वेळेला ऋषिकेश दादा आता तिकडे आला त्यावेळेला त्याला असं वाटलं की मीच तो मास्कमॅन आहे आणि त्यांनी माझ्यावरती आता इकडे बंदूक उचलायचं काम केलं. बंदूक उचलायचं ज्या वेळेला काम केलं त्यावेळेला जानकी वहिनीने माझ्या पायातले शूज पाहिले आणि मला ओळखलं आणि दादाला थांबवलं. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, अरे देवा हे सगळं काय चाललंय, त्या मास्कमॅनने तुला मारण्याचा प्रयत्न केला पण हे सगळं करताना त्याला काय मिळालं? यावरती अवंतिका म्हणते, वहिनी तुमच्या हुशारीमुळे आज माझ्या सौमित्राचा जीव वाचलेला आहे. असं म्हणत इत्यंभूत घडलेला सगळा प्रकार आता इकडे सुमित्राला सांगितला जातो. नक्की काय घडलं होतं, त्यावेळेला काय झालं होतं, हे सगळं ज्या वेळेला कळतं त्यावेळेला सौमित्र सांगायला लागतो, आज फक्त जानकी वहिनीमुळेच माझा जीव वाचलेला आहे. बरं हे सगळं होत असताना आता इकडे आजीला जरा भीती वाटत असते. आता नक्की काय घडलंय म्हणून ती ऐश्वर्याला कॉल करते. ऐश्वर्याला ती म्हणते, काय गं प्रॉपर्टीच्या पेपरचं काय करायचं आहे? असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, काय करायचं आहे माहिती म्हणजे, अहो माझ्याकडे कुठे आहेत ते प्रॉपर्टीचे पेपर? यावरती ती म्हणते, असं काय करतेस अगं, म्हणजे ते प्रॉपर्टीचे नकली पेपर बदलून मी असली पेपर दिले ना. यावरती आता इकडे ऐश्वर्या चिडते, मग तुम्ही काय केलं ते तुम्हाला माहिती, मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवायची तुम्ही काही गरजच नाही आहे. म्हणजे मी एक गोष्ट सांगू का, काही झालं तरीसुद्धा मला तुम्ही अजिबात अडकवू नका.
म्हणजे तुमचं तुम्ही काय तो प्लॅनिंग बघून घ्या, असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे बोलायला लागते. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता आजी विचार करते, अरे देवा, हे काय घडलं, हे काय घडलं, मला खरंच काहीच कळत नाहीये. असं म्हणत आजी आता विचार करते, आता मी काय करते, तेरी बी चूप मेरी बी चूप, आता मी काही बोलत नाहीये, मी कुणालाच सांगणार नाहीये की आता मी पेपर हे दिले होते म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आजी सांगायला लागते की आता मी आताची घडी तोंडावरती बोट. इकडे आता सुमित्रा सांगायला लागते, मला तर खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय. म्हणजे आता ही ऐश्वर्या हे सगळं करतीये, मला खरंच काही कळत नाहीये. म्हणजे हिने आता सौमित्राच्या जीवावरती का उठली? यावरती लता म्हणते, खरंच ती ऐश्वर्या खूपच विचित्र आहे आणि त्या मास्कमॅनचं काय तर मला कळतच नाहीये. म्हणजे आता त्यांनी मला का पकडून ठेवलं होतं, ऐश्वर्याची मदत करत होता, पण आता उद्या कोर्टामध्ये मी सगळं खरं सांगून टाकणार आहे. माझी जानकी बिलकुल दोषी नाही आहे, तर दोषी आहे ती म्हणजे ही ऐश्वर्या. या ऐश्वर्यानेच हे सगळं केलं होतं आणि त्या मास्कमॅनने मला पकडून ठेवलं होतं. हे जोपर्यंत मी आता कोर्टाच्या समोर मांडत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. माझ्या जानकीला मी उद्या निर्दोष सिद्ध करणार म्हणजे करणारच. इकडे आता धर्माधिकारी वकील सांगत असतात, हे बघा तुम्ही चिंता करू नका, मी असे काही छक्के पंजे कोर्टामध्ये लढवीन ना की या लोकांना काही झालं तरी आता आपल्या पायाशी यायलाच लागेल. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत यांना आता मी बरोबर वटणीवरती आणेन, ऐश्वर्याला कोणत्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, ही माझी जबाबदारी. यावरती आता इकडे सयाजीराव सांगायला लागतात, हे बघा काही झालं तरी तुम्ही माझ्या ऐशूवरती कोणत्याही प्रकारचा अडचण येणार नाही याची काळजी घ्या. एक लक्षात घ्या, माझ्या ऐशूला जर काही झालं ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. आणि हे बघा, या कोर्टामध्ये जितका पैसा ओतायचा आहे तितका पैसा मी तुमच्यासाठी ओतायला तयार आहे, पण आता तुम्ही माझ्या ऐशूला या सगळ्यामध्ये काही व्हायला नको आहे याची काळजी घ्यायची. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो, हे बघा मला तुम्ही काय माहिती आहे का, त्या दिवशी जे काही घडलं ना ते सगळं सगळं आता नीट सांगा. त्यावेळेला आता ऐश्वर्या त्या दिवशी घडलेला प्रकार सांगते. म्हणजे मी जानकीच्या आईला खरं तर तलावात ढकललं होतं आणि त्यावेळेला मी जानकीसारखी साडी नेसून गेले होते, पण आणि पाठमोरी उभी राहिले तसा व्हिडिओ बनवला आणि तिच्या आईला ढकललं सुद्धा. आणि आता त्यावेळेला इकडे लगेचच ती आई पाण्यात पडली. मला वाटलं की ती मेली असेल म्हणून तो व्हिडिओ व्हायरल करायचं ठरवलं मी, पण त्याच वेळेला ती जिवंत होती आणि ती जानकीला भेटण्यासाठी आता रणदिवे निवासात गेली होती आणि रणदिवे निवासात ती गेली, पण नेमकी ती माझ्या हातात लागली. म्हणून आता मी लगेचच लगेचच तिला आता पाठलाग केला. पाठलाग करत मी तिच्या मागे गेले आणि माझ्या गुंडांना तिला पकडायला लावलं ज्या वेळेला माझ्या गुंडांना मी तिला पकडायला लावलं आणि मग मी तिला त्या गुंडांना मारण्यासाठी सांगितलं, पण त्या गुंडांनी मला आता तिला मारलं असा मेसेज केला, पण ते गुंडसुद्धा कुठे गायब झाले मलाच काही कळलं नाही. पण त्यानंतर मग आता अचानकपणे या मास्कमॅनकडे ती असल्याचं मला आत्ता काल परवा समजलं, पण तोपर्यंत त्या मास्कमॅननी आईला आता इकडे जानकीच्या हवाली केलं होतं आणि म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये बाकी काहीच समजलं नाही, असं ऐश्वर्या म्हणायला लागते. त्याच वेळेला मग लगेचच आता वकील सांगायला लागतात की मग ज्या वेळेला ती आता तुम्ही हिला आणलं इथे कोणी? यावरती मग ऐश्वर्या पुढचा प्रकार सांगते. ऐश्वर्या सांगते, खरं तर मी आता खोटी पार्वती बनून तिला इथे आणलं होतं, म्हणजे खोटी पार्वती बनून इकडे आणलं आणि ती सगळी प्रॉपर्टी हडप करण्याचा माझा डाव होता. पण माशी तिथे शिंकली ज्या वेळेला तिला समजलं की जानकी आपली खरी मुलगी आहे. तिला ज्या वेळेला जानकी मुलगी आहे तेव्हा समजलं, तेव्हा तिने माझी साथ देण्यासाठी पूर्णपणे नकार दिला, माझी साथ देण्यासाठी नकार दिला आणि त्यानंतर मग आता तिने जानकीची साथ द्यायचं ठरवलं. मग तिचं पुढचं सगळं हे असं घडलं. यावरती धर्माधिकारी म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जे काही सांगितलं ते खूपच चांगली माहिती आहे, कोर्टात मी वापर करणार. इकडे आता जानकी मायाचे आभार मानत असते. ती सांगते, काय ग, आईबाबांना फोन झाला का? माया सांगते, हो, आईबाबांना फोन केलेला आहे, ते सुखरूप आहेत. मास्कमॅन खिडकीतून दोघींचं बोलणं ऐकतोय. जानकी सांगते, खरंच तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. खरं तर त्याला आता तुम्हाला म्हणजे सांगू का, त्याने आता आईंना पकडून ठेवलंय, पण आता आईंना जरी पकडून ठेवलं असलं ना तरीसुद्धा त्याचा आईंवरती काहीच राग नाही. मी प्रत्येक वेळेला पाहिलेलं आहे की त्यांनी आता आईंना या सगळ्यामध्ये काहीही त्रास दिला नाही, पण ज्या वेळेला तुमचं चित्र मी काढलं होतं ना ते त्यांनी पाहिलं आणि चित्र काढलेलं पाहिल्यावरती मग आता त्यांनी लगेचच या चित्रामध्ये आता तुमचं फोटो पाहिल्यावरती तिची आता फाडून कागद फेकून दिली. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, पण माझ्यावरती त्याचा इतका राग का? असं म्हटल्यावरती मग आता तोच ती सांगते, ते काही मला माहीत नाहीये, पण ते चित्र त्यांनी फाडून फेकून दिलं. आता मास्कमॅन हे सगळं ऐकतोय. जानकी मास्कमॅनला खिडकीतून पाहते आणि धावत पळत त्याच्या मागावरती निघते. मग आता मागे माया पण येते. दोघी जणी धावत पळत त्याच्या मागावरती जातात आणि थांब ए थांब ए थांब असं म्हणत त्याला थांबवत असतात. त्यावरती ऋषिकेश तिकडे येतो आणि जानकी काय झालं, तू आता कुणाच्या मागावरती चाललेली आहेस असं विचारायला लागतो. त्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश आत्ता इथून मास्कमॅन गेला, मास्कमॅन आत्ता तिकडून गेला, आम्ही पाहिला. ऋषिकेश म्हणतो, कसं शक्य आहे, मास्कमॅन इथे येणं शक्यच नाहीये. यावरती मग आता जानकी सांगते, अहो नाही, आम्ही दोघेजणी ज्या वेळेला बोलत होतो ना त्यावेळेला तो इकडून गेला, मला दिसलं. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, तुझा भास असू शकतो. त्यावरती जानकी म्हणते, नाही हो, आम्ही दोघी बोलत असताना कोणीतरी आमच्यावरती पाळत ठेवलंय अशी आम्हाला जाणीव झाली. काय ग माया? माया म्हणते, हो मला सुद्धा वाटलं. ऋषिकेश म्हणतो, अगं नाही, कारण आपल्या घरात येण्याची तो हिंमत करेल असं मला काही वाटत नाहीये.
यावरती आता माया सांगते, नाही, काहीतरी गडबड आहे खरी, म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपल्याला जरा सावधच राहायला पाहिजे. तो मास्क मॅन इकडे कधी पण येऊ शकतो आणि काहीही चुकीची गोष्ट करू शकतो, असं आता ते म्हणायला लागतात. त्यानंतर मग ऋषिकेश जानकीला समजवतो आणि बिलकुल चिंता करू नको, सगळं काही ठीक होईल असं म्हणतो. परत तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता इकडे सुनसान जंगलामध्ये दोन गाड्या एकमेकांना क्रॉस झालेल्या आपल्याला दिसत आहेत. दोन्ही गाड्या एकमेकांना क्रॉस झालेल्या आहेत आणि त्याच वेळेला ऐश्वर्याच्या गाडीला मास्कमॅनने क्रॉस केलंय आणि तो गाडीतनं उतरलाय. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, काय इथे काय आलेला आहेस? यावरती तो म्हणतो, काम आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, अच्छा, म्हणजे गद्दारी करून आता मला इकडे अडकवण्याचं काम करण्यासाठी तू आलेला आहेस. यावरती तो म्हणतो, हे बघ, गद्दारी मी एकट्याने केलेली नाही आहे, गद्दारी तर तू पण केलेली आहेस. यावरती ऐश्वर्या म्हणते, आणि मी काय केले? यावरती तो सांगतो, हे बघ, मी प्रामाणिकपणाचं काम करायला आलेलो आहे, मी तुला पैसे द्यायला आलोय. यावरती ऐश्वर्या म्हणते, पैसे? आणि हे तरी पैसे आता खरे आहेत का? यावरती तो म्हणतो, बघून घे, मी माझं काम चोख पद्धतीने करतो, काही झालं तरीसुद्धा मी कोणत्याही परिस्थितीत तुला आता खोटे पैसे देणार नाही आहे. तू मला माझ्या प्रॉपर्टीचे पेपर मिळवून the less, कसे का होईना तू the less ना प्रॉपर्टीचे पेपर मिळवून, तर आता मी तुला ते पैसे देतोय. हे 10 करोड आहेत, आपलं 50 करोडची डील ठरलेली आहे आणि तेवढे पैसे मी तुला सगळे देणार आहे, त्यामुळे चिंता करायची गरज नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, आणि इतकी मेहरबानी कशासाठी? यावरती तो म्हणतो, मी माझ्या शब्दांचा पक्का आहे. ऐश्वर्याला कळतच नसतं, एकीकडे हा असा वागतोय, दुसरीकडे हा मला आता पैसे देतोय, कमालच आहे ह्याची, असा ऐश्वर्या विचार करते. आणि यावरती तो सांगतो, मला जे हवं होतं ते मला मिळालेलं आहे आणि तुला जे मी कबूल केलं होतं ते आता मी तुला देतो. यावरती आता इकडे मास्क मॅन निघून गेल्यावरती ऐश्वर्या पैसे कशाला कशाला जरी म्हणत असली तरी आता ती दोन्ही पैशांच्या बॅग चेक कर आणि आता दोन्ही पैशांच्या बॅग चेक करून मग ती मात्र आता खुश होते की चला, बाकी काही नाही आहे, पण मास्कमॅननी त्याचा शब्द पाळला, पैसे तरी किमान मला दिलेले आहेत, म्हणून तिला खूपच आनंद होतो. इकडे आता सारंग थोडासा अस्वस्थ असतो आणि त्याच वेळेला ऋषिकेश इकडे मागून सौमित्र येतो. काय रे सारंग, काय झालं असं विचारायला लागतो. आणि त्यावेळेला मग आता सारंग सांगायला लागतो, अरे काही नाही, ती माया ती आली ना आपल्या घरात, तिने माझा फोन घेतला होता आईला फोन करायचा म्हणून आणि अजून दिलाच नाही रे, मलाच कळत नाही आहे असं कसं, कोणाचा फोन घेतल्यावरती लगेचच त्याला तो फोन देऊन टाकायला हवे ना. यावरती मग लगेचच इकडे सांगायला लागतो सौमित्र, तू काळजी करू नकोस, मी बघू का, मी बघू का ती कुठे आहे ते. यावर तो म्हणतो, नाही नाही, मला तर काही कळतच नाही आहे की माझा फोन आता इकडे ठेवून ती गेली तरी कशी, असं म्हणत तो आता मायाला जरा बोलत असतो. त्यावेळी ती सौमित्र आणि हे दोघं जण बोलत असताना तिकडे माया येते आणि माया म्हणते, सॉरी हं, म्हणजे मी तुमचा फोन आता फोन करण्यासाठी घेतला आणि मी विसरूनच गेले तुम्हाला फोन देण्यासाठी.
यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला अजून माझा फोन कशासाठी हवा असेल तर ठेवा. यावरती ती म्हणते, नाही नाही, अहो आता तुमच्या फोनची मला खरंच काही गरज पडणार नाही आहे, म्हणजे माझा ना स्वतःचा फोन आणि स्वतःचं सिम आलेलं आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. आणि ती सांगते, thank you so much की तुमचा फोन तुम्ही मला वापरायला दिलात. यावरती ती फोन देऊन ज्या वेळेला तिकडून निघून जाते त्यावेळेला सारंग तिच्याकडे एकटक पाहतच बसतो आणि हे सगळं सौमित्र नोटीस करतो आणि तो विचार करतो, अरे बापरे, सारंगचं चाललंय तरी काय. आणि ज्या वेळेला ती निघून जाते तेव्हा सारंग सांगायला लागतो की ती चांगली पोरगी आहे नाही. यावरती सौमित्र म्हणतो, अरे वा, लगेचच ती चांगली मुलगी झाली का? म्हणजे आता तू तर मगाशीपासून तिला किती बडबडत होतास, मगाशी बडबडत होतास आणि आत्ता लगेच तू म्हणतोयस की चांगली मुलगी आहे, कमालच झाली. यावरती तो म्हणतो, असं नाही, म्हणजे किती छान बोलत होती ना एकदम शांतपणे, असं म्हणत आता इकडे सारंग बोलत असतो. सौमित्र त्याच्याकडे पाहतो, जणू काही आता ह्याला माया जवळजवळ आवडलेली आहे हे आता लक्षात आलेलं असतं. मग तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता दोघंजणं बोलत असतात आणि सारंगला सुद्धा थोडंसं ऑकवर्ड वाटायला लागतं. तो सौमित्रकडे पाहतो, थोडासा लाजतो आणि सौमित्र पण हसायला लागतो. इकडे तोपर्यंत आता ऐश्वर्या सांगत असते की हे मास्कमॅननी 10 करोड रुपये दिलेले आहेत. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, पण का तो तुला हे असे पैसे देतोय तरी का? यावरती ती म्हणते, 50 करोडची डील आता ठरली होती, 50 करोडची डील ठरली होती, त्यातले 10 करोड दिलेत. यावरती सयाजीराव म्हणतात, बघ हा, म्हणजे आता तो तुला हे पैसे वगैरे देतोय पण या सगळ्यामध्ये तुला आता अडकवणार तर नाही आहे ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा डाडा, पैसे दिलेत ना तेवढं पुरेसं आहे, आपल्याला ही केस लढण्यासाठी पैसेसुद्धा हवेच आहेत ना, काही झालं तरीसुद्धा. आता इकडे या पैशाच्या जोरावरती हा कोर्टात मी केस कशी पलटवते तुम्ही बघाच. यावरती सयाजीराव म्हणतात, हो, या कोर्टामध्ये केस तर चांगलीच पलटली गेली पाहिजे, काही झालं तरीसुद्धा ही जानकी बिलकुल वाचायला नको आहे. पण मला कळत नाही आहे की हा मास्क मॅन जानकीच्या आईला तिच्याकडे देतोय, जानकीच्या आईला तिच्याकडे देतोय, नंतर तुझीसुद्धा मदत करतोय, तो काहीतरी कोर्टामध्ये उलटंसुलटं करणार तर नाही आहे ना? यावरती ती सांगते, तुम्ही चिंता करू नका, या कोर्टामध्ये असं काहीही होणार नाही आहे. मी आता काही झालं तरीसुद्धा आता इकडे म्हणजे कोर्टात या जानकीला जिंकूच देणार नाही आहे. म्हणजे येऊ दे, त्या लताला येऊ दे, अजून कुणाला येऊ दे, तरीसुद्धा कोर्टामध्ये जिंकणार मीच, असं म्हणत ती आता खूपच कॉन्फिडन्स असते. आणि त्यानंतर मग आता सयाजीराव विचार करतात, हिचा ओव्हर कॉन्फिडन्स हिला घेऊन नडणार नाही म्हणजे झालं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता रणदिवे कुटुंबसुद्धा कोर्टात जायला निघालेलं आहे. ज्यावेळेला रणदिवे कुटुंब कोर्टात जायला निघाले त्यावेळेला सुमित्रा सगळ्यांच्या हातावरती दही साखर ठेवते आणि काही झालं तरीसुद्धा ही केस तुम्ही जिंकून याल असं म्हणते. त्या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवायचा आहे हे सुद्धा सांगते. त्यावेळेला मग आता इकडे लता म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, काही झालं तरी मी माझ्या जानकीला निर्दोष सिद्ध करणार आणि त्या ऐश्वर्याला धडा शिकवून तिला आता चांगलाच धडा शिकवून मी जानकीला निर्दोष सिद्ध करून येणार.
सुमित्रा म्हणते, आत्तापर्यंत या घरावरती आलेलं सगळं संकट टळून जाऊ दे आणि या कोर्ट केसच्या निकालानंतर सगळं ठीक होऊ दे. जानकी सगळ्यांचा आशीर्वाद घेते आणि आशीर्वाद घेऊन आता जानकी लगेचच नमस्कार करून सांगते, दोन आईंचा आशीर्वाद आहे, सगळं ठीक होणार. सुमित्रासुद्धा आशीर्वाद देते. फायनली कोर्टाची केस पाहायला मिळते. मग कोर्टामध्ये सौमित्र सांगायला लागतो, या लता कारखानीस आता ह्या स्वतःहून सांगतील की काय घडलं होतं. मग लता सांगायला लागते, मला ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं. किडनॅप करून ऐश्वर्याने मला मारण्याचा प्रयत्न केला. माझी जानकी निर्दोष आहे. मग जानकी तिकडे येते. जानकी कोर्टात आल्यावरती ती सांगते की ऐश्वर्याने आमच्या विरोधात जी काही केस टाकली होती ना, ती खोटी होती. म्हणजे कसं आहे, जे काही स्त्रियांसाठी कायदे कानून आहेत त्या कायदे कानूनचा ऐश्वर्या खूपच विचित्र पद्धतीने उपयोग करून घेती आहे आणि त्या पद्धतीने उपयोग तिने करून घेऊन आमच्यावरती खोटी केस टाकली. त्यामुळे ज्या कोणी व्यक्ती किंवा ज्या कोणी आता स्त्रिया आहेत ज्या या कायदे कानूनचा विचित्र पद्धतीने उपयोग करून घेत आहेत यांच्याविरुद्ध कडक कारवाई व्हावी अशी मी कोर्टाला विनंती करते. असं म्हणत तिने आता कोर्टासमोर ऐश्वर्याचा पर्दाफाश केलेला आहे.